RUDRANNSH AKADEMY पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. सुप्तावस्थेतून प्रगतिशील बनायचं असल्यास जुनी कात टाकल्याशिवाय नवी भरारी घेता येत नाही आणि त्यात जर ती भरारी सामुदायिक असेल तर ती ठरते शिवधनुष्य. आपण हेच शिवधनुष्य लीलया पेलून जगाच्या नकाशावर आपलं नाव उमटू पाहतंय असं एक गाव आहे. त्या गावाचं नाव गोठणे. GOTHANE GRAM PARYATAN वारुळ. डोंगराळ जंगल असणाऱ्या जुने गोठणे, तालुका संगमेश्वर इथं परिस्थितीशी दोन हात करत साधारणपणे दोनशे कुटुंब गुण्या गोविंदानं राहत होती. साडेतीनशे एकर स्वतःच्या जमिनीवर मिळेल तसं काम करून ही मंडळी तिथं राहायची. एकोणीसशे सत्तरमध्ये चांदोली धरणाच्या वेळी बऱ्याच लोकांना इथली जागा आणि घरं गमवावी लागली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या जी आर प्रमाणे जादाची जागा मोजमाप करून घेता येईल तितकी जमीन ABHALYARANYA वाढवण्याच्या कारणावरून कब्जा केली. FORESTचं वर्चस्व वाढलं आणि आसपासची तेरा गावं रिकामी करण्यात आली. गोठणे या एकमेव गावानं दोन हजार बारापर्यंत याविरुद्ध लढा दिला, पण अखेरीस त्यांनाही स्वतःची जमीन, घरं आहे तशी सोडून शासन सांगेल तिथं जाऊन नवी वसाहत मांडावी लागली. जंगली प्राणी, वाघ यांचाही उपद्रव अतोनात होता. प्रत्येक कुटुंब खातेदाराची चोपन्न एकर जमीन होती, पण प्रशासनानं मात्र केवळ तीन पॉईंट सत्तर गुंठे जागा घरापुरती दिली. या जागी राहायला आल्यावर तीन वर्षांनंतर लाईट पाण्याची व्यवस्था झाली. जयसिंगपूर, जैनापूर, दानोळी, देवरुख, हातीव अशा गावांमध्ये पुनर्वसन केलं गेलं. काही ठिकाणी नागरी लोकांनी या विस्थापितांचा स्वीकार आज देखील केला नाही. अशातच फक्त सतरा अठरा कुटुंबाची एक तुकडी वारुळ इथल्या गोठणेत वसली आहे. शेतमजुरी करणे हे एकमेव उत्पन्नाचं साधन. तरुण मंडळींनी नोकरीसाठी मुंबई गाठली. अठरापैकी सात आठ घरांचा सात बारा अजूनही नाही. शेती देतो म्हणून सांगून आज तगायत तीही दिली नाही. मुंबईस्थित पवन सावेकर कोरोनामुळं गावी परतले. कृषी पर्यटनासारखं काहीतरी हवं यासाठी ते वारंवार धडपडत होते. अंबा परिसरातील धडाडीचे सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते लाड सर यांनी स्वयंसिद्धाच्या Kanchantai Parulekar आंशी त्यांची ओळख करून दिली.
याच अवधीत ट्रॅव्हेलाचे कृष्णराव माळीसर छत्तीसगड इथं सरोधा दादर ग्राम पर्यटन गाव पाहून आले होते. त्यांच्या सूचनेप्रमाणे गोठणे गाव ग्राम पर्यटन करण्याचं ठरलं. अठरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गावकऱ्यांसोबत बैठक झाली आणि अवघ्या दोन महिन्यात अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्याचं उद्घाटनही झालं. शहरी लोकांना जसाच्या तसा गाव पाहायला मिळणं हे या उपक्रमाचं उद्दिष्ट. कांचनताईंनी व्ही टी पाटील फाउंडेशन अंतर्गत ग्रामस्थांना आणि महिलांना विविध प्रशिक्षणं देऊन पाहुणचारासाठी सिद्ध केलं. इतर ग्रामीण भागात अभ्यास दौरे करून गोठणेतील युवा पुरुष वर्गाला तयार केला. किर्लोस्करचे सी एस आर अधिकारी शरद आजगेकर यांच्या माध्यमातून अडीच लाखाची चार पाच वर्षांची मोठी झाडं देवराई स्वरूपात इथं लावण्यात आली आहेत. रमेश पोवार सारखा युवक बांबूच्या विविध कलाकुसरीच्या वस्तू बनवतो. शिवाय इथल्या ग्रामीण भगिनी घरोघरी ऑर्डर्सप्रमाणे GODHADI तयार करून देतात. हे गोठणेचं एक वैशिष्ट्यच बनत चाललं आहे. अत्यंत सुंदर निसर्ग असलेल्या या गावात आत्तापर्यंत आठ एक सहली येऊन गेल्या आहेत. एक दिवसाची असलेल्या या सहलीची दिनचर्या साधारणपणे अशी असते. सकाळी नऊ वाजता पारंपरिक रीतीनं वाद्यांच्या गजरात पर्यटकांचं औक्षण करून स्वागत केलं जातं. त्यानंतर घावन चटणीचा नाश्ता, चहापाणी होतं. गावाची माहिती, पार्श्वभूमी, संकल्प सांगून गावाचा फेरफटका चालत मारला जातो. इथली समृद्ध देवराई दाखवली जाते. शेती अवजारं दाखवून मग तांदूळ, नाचणीची भाकरी, नाचणीची आंबील, भजी, नाचणीचे गोड लाडू अशा स्थानिक पदार्थांचं यथेच्छ भोजन दिलं जातं. जेवल्यानंतर वामकुक्षीसाठी अंगणामध्ये झाडाखाली घोंगडं अंथरून दिलं जातं. मस्त आराम केल्यानंतर लगोरी, विटीदांडू, लेझीम, टायर पळवणे असे पारंपरिक खेळ इथं खेळवले जातात. महिलांसाठी लाकडाची मोळी घेऊन ग्रामीण रॅम्पवॉक घेतला जातो. बैलगाडीतून परिसर फेरफटका मारला जातो. ग्रामस्थांनी तयार केलेल्या वस्तू आणि पदार्थांचं प्रदर्शन, विक्री केली जाते. नऊ ते चार या वेळेत असलेली मौज मजा करून ग्रामीण राहणीमानाचा सुंदर अनुभव घेऊन पर्यटक इथं पुन्हा येणार असं म्हणतच निरोप घेतात. तसं पाहता गावामध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे बस स्टॉप आहे, पण बस इथं कधी येतच नाही. चाळीस हजार लिटरची टाकी आहे, पण त्यात कधी पाणी आलंच नाही. साध्या सुध्या सुविधांसाठी सुद्धा गाव आज देखील झगडत आहे. पण तरीही ग्रामपर्यटनातून गाव उभं राहू पाहतंय हे विशेष.
आजपर्यंत ज्यांनी गावकरी आणि गावासाठी काहीही मदत देऊ केली आहे त्यांच्याकडून ग्रामस्थांनी कधीही पैशांची मागणी केलेली नाही. गोठणेकरांना पुढं जाऊन GOTHANE GRAM PARYATAN हे नाव पर्यटन स्थळ म्हणून राष्ट्रीय पातळीवर न्यायचं आहे. प्रत्येक हाताला काम मिळालं पाहिजे, जेणेकरून मुंबईला गेलेली तरुणाई गावाकडं परत येईल. गाव टेकडीवर निसर्गसंपन्न असल्यामुळं पुढे जाऊन पर्यटनासाठी अवकाश दर्शन पॉइंट इथं करायचं आहे. आदर्शवत होऊ पाहणाऱ्या गोठणेवासियांना एक कोल्हापूरकर म्हणून आवर्जून आपण भेट दिली पाहिजे, त्यांना बळ दिलं पाहिजे. शिवाय ग्रामीण दिनचर्येत एक संपूर्ण दिवस घालवून आपलं बालपण, पूर्वीचं गाव आपण पुन्हा आठवलं पाहिजे. अंगावरील कपड्यानिशी घर, जमीन सगळं सोडून नव्यानं स्वयंभू अर्थकारण ग्राम स्वतःच्या कष्टातून निर्माण करू पाहणाऱ्या अभयारण्यग्रस्त हा शिक्का पुसून स्वयंनिर्भर ग्राम अशी नवी ओळख बनवू पाहणाऱ्या, विस्थापित गावांना शून्यातून उभारण्याचा आदर्श बनू पाहणाऱ्या, ग्रामीण संस्कृती जपू वाढवू पाहणाऱ्या फक्त अठरा कुटुंबाच्या GOTHANE GRAM PARYATAN या गावाला RUDRANNSH AKADEMY चा दोन हजार पंचवीसचा वात्सल्य सिंधू आई हा पुरस्कार देत असताना आम्हाला विशेष अभिमान आणि अत्यानंद होत आहे.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.
नमस्ते. गोठणे ग्रामस्थांतर्फे RUDRANNSH AKADEMY चे खूप खूप आभार. एवढ्यासाठी सांगतो मंडळी, साधारण आज हा जो दोन हजार पंचवीसचा जुलै महिना आहे, फार तर फार दोन वर्ष थांबा, या गोठणे ग्रामाला महाराष्ट्रातलंच नव्हे तर भारतातलं सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम हा पुरस्कार मिळणारच आहे. हा आशावाद नाहीये. मी जी काही पुरस्कार मिळालेली गावं बघितली त्यांना पुरस्कार मिळताना तो मिळालेला आहे, पण ह्यांनी जे काही रचना उभी केलेली आहे ती खरोखरच आदर्शवत, ज्याला आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणतो व्यवस्थापनाच्या भाषेत, तसं त्यांनी फार छान पद्धतीनं केवळ ग्राम पर्यटन याच्यातच मर्यादित न राहता त्या ठिकाणी समुदाय अभिमुख सगळ्या घरांना याच्यामध्ये काही ना काही रोजगार आहे. आता तुम्ही जेव्हा इथून निरोप घेतल्यावरती बाहेर पडाल तेव्हा यांच्या हस्तकला तुम्ही पाहाल, त्याच्यामध्ये GODHADI आहे, दुपटं आहे, बांबूच्या छानशा कोरीव काठ्या आहेत, बांबूचे मोबाईलचे स्टँड आहेत. या याच्यात ते विक्रीसाठी ठेवलेले आहेत, तुम्हाला आवडल्यास तुम्ही अवश्य खरेदी करू शकता. गोठणेचं तिथं कार्ड पण ठेवलेलं आहे, ते कार्ड आजच त्याचं अनावरण होत आहे. RUDRANSH AKADEMY चे उप आभार एवढ्यासाठी मंडळी, जेव्हा नावारूपाला आल्यावरती सगळेच गोंजारतील, सगळेच पाठीवरती शाबासकीची थाप देतील, पण त्यांचे आता जे प्रयत्न आहेत उभे राहण्याचे, अभयारण्यग्रस्त काय असतो, काय असतात, कुटुंबांची काय दशा होते हे पाहायला आपण इतरत्र जाऊ शकता. आमच्या गोठण्यामध्ये आता ती स्थिती राहिलेली नाहीये. त्यांनी खूप छान सुधारणा करत वाटचाल चालू ठेवलेली आहे. अर्थातच याच्यामध्ये खूप सारे आशीर्वाद, मार्गदर्शन आमच्या स्वर्गीय कांचनताई परुळेकरांचे आहेत. त्यांनी एक पाऊल पुढं टाकल्यावरती किर्लोस्करनं दहा पावलं पुढं टाकली. त्याबरोबर मी म्हणेन कोल्हापूरमधले जे समाजसाठी समाजासाठी काही विचार करतात अशा शं अशा लोकांनी शंभर पावलं पुढे टाकली. त्या ठिकाणी सही पोषण देश रोशन हा एक छान उपक्रम राबवला जातोय. देवराईचं निर्माण हाती घेतलेलं आहे आणि ग्राम पर्यटनाला येणाऱ्या लोकांना जी आपली हरवलेली खेडीपाडी आहेत, जी फार झपाट्यानं हरवत चाललेली आहेत, ती कुठेतरी मूर्त स्वरूपात अजून पंचवीस तीस वर्ष पाहायला मिळू शकतील असे त्यांचे प्रयत्न आहेत. आमचे मुंबईला गेलेले गावातले काही युवकही आता दोघं तरी परत आलेले आहेत. ते याच्यामध्ये स्वतःचा रोजगार शोधतायत. याला आपण एक ब्रीद दिलेलं आहे, हर GRAM पर्यटन धाम. मंडळी, आजी आजोबांना, मामा मामींना भेटायला आपण जेव्हा जायचो तेव्हा त्याच्यात जो सुकून होता तो आपल्याला आता शोधावा लागतोय. गोठण्यामध्ये हा शोध थांबतो. आज आमचे गोठणेचे ताई दादा या ठिकाणी आलेले आहेत. कुठेही मला याच्यातनं काय मिळणार आहे याचा या समुदाय उपक्रमामध्ये विचार न करता त्यांना जे काही मार्गदर्शन केलं जातं, सूचना दिल्या जातात, त्या अनुसार ते कार्य करत आहेत. त्यांना उत्तरोत्तर असाच प्रगतीचा आलेख त्यांचा वाढत राहो असा आपण सर्व कोल्हापूरकर सदिच्छा व्यक्त करूया. आणि मी आजगेकर सरांना विनंती करतो त्यांना दोन शब्द बोलायचे असल्यास.
गोठणे गाव आता जसं कृष्णा कृष्णराव माळी सरांनी सांगितलं तसं विस्थापितांच्या कथा आपण वाचल्या असतील, चित्रपटामध्ये बघितल्या असतील. किर्लोस्कर ऑइल इंजिनच्या सामाजिक उपक्रमातून या गावासाठी जी काही थोडी मदत करता आली देवराईच्या निमित्तानं आणि KANCHANTAI PARULEKAR यांचं एक स्वप्न होतं की अशी गावं उभी राहिली पाहिजेत. आणि खरं तर याचं सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे आमचा किर्लोस्कर कंपनीचा आर्थिक वाटा आहे नक्कीच, पण खरे जे श्रम आहेत कृष्णराव माळी सरांचे आणि KANCHANTAI परुळेकरांचे, आणि यांनी जे स्वप्न बघितलं होतं ते या सगळ्या मंडळींनी अंमलात आणलेलं आहे. तर या सगळ्याचं श्रेय आहे.
माझी किर्लोस्करच्या वतीनं आणि या टीमचा एक सदस्य या वतीनं आपल्या सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की आपण सगळ्यांनी या गावाला जरूर भेट द्या. सहलीच्या निमित्तानं नक्की या लोकांचं पूर्वीचं जे दुःख होतं आता त्यांनी सुखामध्ये जे रूपांतर केलेलं आहे त्याचा नक्की आपण जवळून अनुभव घ्यावा आणि जितक्या जास्तीत जास्त लोकांना या गावाबद्दल माहिती सांगता येईल तितकं आपण सांगत राहूया, जेणेकरून हे गाव जे आज कोल्हापूर जिल्ह्यामधलं पहिलं पर्यटन ग्राम झालेलं आहे ते राज्यामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा चांगल्या रीतीनं प्रसिद्ध होईल याची आपण सगळेजण काळजी घेऊया. पुन्हा एकदा RUDRANNSH AKADEMY चे DIPPAK BIDKAAR सर आणि सगळी त्यांची टीम यांनी या छोट्याशा गावाला उजेडात आणलं त्याबद्दल या टीमचा एक छोटासा भाग म्हणून मी बिडकर सरांचं, RUDRANNSH AKADEMY च्या सर्व सदस्यांचं आणि आयोजकांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था RUDRANNSH AKADEMY कोल्हापूर. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.